करमाळा येथील बसस्थानक परिसरामध्ये पावसामुळे चिखलाचं साम्राज्य पसरलेलं असून त्याचा फटका हा वयोवृद्ध आणि महिला प्रवासी तसेच कामगार यांना बसलाय. करमाळा बसस्थानकामध्ये काम करणाऱ्या कामगारांना मोठ्या समस्येला तोंड देण्याची वेळ आली आहे. याबाबत महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाला काहीच देणं घेणं लागत नसल्यानं प्रवासी कामगार वर्गातून संताप व्यक्त केला जातोय. करमाळा नगरी ही करमाळा निवासी श्री कमलादेवी मातेच्या वास्तव्यामुळे तीर्थक्षेत्र नगरी म्हणून ओळखली जाते. या नगरीमध्ये श्री कमलादेवीच्या दर्शनासाठी दररोज शेकडो भाविक भक्त हे येत असतात. तसेच करमाळा शहर हे तालुक्याचं केंद्रस्थान असल्यामुळं अनेक खेड्यापाड्यातील नागरिक तसेच विद्यार्थ्यांना बसमधून करमाळा नगरीमध्ये यावं लागतं. तसेच करमाळा बस स्थानकावर असलेल्या शौचालयाकडे जाणारा रस्ता हा पूर्णपणे खड्ड्यांनी आणि चिखलाने भरलेला आहे. तरी पावसामुळं चिखल साचलेला असून या चिखलामधून लहान मुलं, महिला आणि वयोवृद्ध प्रवाशांना शौचालयाकडे जाण्यास अत्यंत तारेवरची कसरत करावी लागते. सर्वत्र चिखल आणि पावसाचं पाणी साचल्यानं यातूनच प्रवाशांना वाट काढावी लागते. सध्या पाऊस हा सतत पडत असून त्यामुळं बस स्थानकातील काही परिसरामध्ये चिखलाचं साम्राज्य पसरलंय. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडून बस स्थानक परिसरामध्ये प्रवाशांची होणारी ही कुचंबना ओळखून मुरुम आणि खडी टाकून प्रवाशांची सोय करणं अपेक्षित आहे. पण याकडे बस स्थानक आगार प्रमुख तसेच अधिकारी वर्गाचं दुर्लक्ष होत असल्यानं कामगार तसेच प्रवासी वर्गासह नागरिकांमधून सध्या संताप व्यक्त केला जातो आहे.